नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कमळीने वाजवली चक्क आता अनिकाच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुम्ही पाहिलंच असेल की ही अनिका आत्तापर्यंत कमळीला आणि निंगीला किती त्रास देत असते, कारण की त्यांना गावछाप म्हणत असते, कारण की त्या गावावरनं ते शाळेमध्ये आलेले असतात त्याच्यामुळे. पण तिला अजिबात देखील माहीत नसतं की तिच्यापेक्षा जास्त तर कॉमन सेन्स ह्या दोघींमध्ये आहे. त्यावेळेस मात्र ह्या कमलीने चक्क आता अनिकाच्या कानाखाली मारलेली असते. पण आता त्याच्या अगोदर घडतो खूप इंटरेस्टिंग भाग मित्रांनो, कारण की ह्या कमळीला मात्र माहीतच नसतं की ऋषीला आणि अनिका म्हणजे अनिकाला ऋषी आवडत असतो हे कमळीला माहीतच नसतं. पण तरी देखील ऋषी मात्र आपल्या अनिकाला थोडा पण भाव देत नसतो, कारण की अनिका काय लायकीची आहे हे देखील त्याला चांगलंच माहीत असतं. फक्त तिच्याकडे पैसा असतो त्याच्यामुळे तिला वाटत असतं की ती सगळ्यात भारी आणि स्मार्ट वाटत आहे, परंतु ती सगळ्यात एक नंबरची गावछाप वाटत असते. पण ही अनिका मात्र आपल्या कमळीला आणि निंगीला सगळीकडे गावछाप म्हणून त्यांना मिरवत असते आणि त्यांच्यासमोर किती हार्ड पेपर दिलेला असतो हे तुम्हाला देखील माहीतच असतो. परंतु त्यावेळेस मात्र देखील आपली कमळी त्या परीक्षेत टॉप मारते हे तुम्ही देखील पाहिलंच असेल आणि तुम्ही पाहिलं नसेल तर तुम्हाला पाहायला देखील दिसेल. पण त्यावेळेस मात्र आता कमळीला ज्यावेळेस मात्र ही अनिका येते आणि कमळी पाशी येते आणि म्हणते की माझ्या ऋषीला तू माझ्यापासून दूर घेऊन गेलीस, हे तू काय बरोबर केलं नाही, गावछाप आणि गावंडाळ मुलगी. त्यावेळेस मात्र कमळीला खूप राग येतो, कारण की कमळी म्हणते की अगोदर तर ते ऋषी नाही आहेत, ते ऋषी सर आहेत आपले. त्यावेळेस मात्र अनिका म्हणते की ते तुम्हाला नको शिकू, गावछाप आणि गावंडाळ मुलगी. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो हेच कळत नाही की अनिका एवढी शहरात राहते तरी पण गावाकडच्या लोकांचा एवढा तिरस्कार का करत असेल ही. पण त्यावेळेस मात्र ह्या मूर्ख मुलीला माहीत नसतं की ते सगळे तिच्याच अंगलट येणार आहे, कारण की ती फक्त पैशाचा रुबाब मात्र आपल्या कमळीसमोर दाखवत असते. तर एकीकडे तुम्हाला माहीतच असतं की कमळीच्या आईबाबा लहानपणापासूनच एकमेकांपासून दूर झालेले असतात. त्यावेळेस मात्र कमळीला वाटत असतं की ते दोघेजण देखील एकमेकांजवळ परत यावेत आणि ती कुठे आहेत हे देखील तिला माहीत नसतं, कारण की बाबांचा तर पत्ता तिला माहीतच असतो, परंतु तिची आई कुठे आहे हे तिला अजिबात देखील माहीत नसतं. पण एकीकडे आता ह्या अनिका तर अर्धच पार करते, कारण की अनिका जाते आणि म्हणते की सगळ्यांसमोर म्हणते की ह्या गावच्या मुलीने चक्क आपल्या सरांना पटवलेला आहे. त्यावेळेस मात्र कमळीला एवढा राग येतो की कमळी सगळ्यांसमोर ह्या अनिकाच्या कानाखाली मारते. तर तिने हे बरोबर केलं का चुकीचं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पुढचेच येणाऱ्या अशाच भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.